विठ्ठल ओ कोणी सुना कोणी लेकी कोणी एकी स्वतंत्र किंवा स्वतंत्र, अवघ्यांची जगनिंद झाली धिंद सारखी. अवघ्या अवघ्या चोरा विनावरा माय बापा तुका म्हणी करा सेवाले जीवावरी तरी. अवघ्यांची जगनिंद झाली धिंद सारखे. विठ्ठल ओ हो. संगमनेर तालुका कनोली, कनोली या गावी, कनोली गावच्या या वस्तीवर अर्थात वाबळे वस्ती, आणि या ठिकाणी 7 दिवस ज्ञानेश्वरी पारायण, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड श्री हरी भगवान नाम सप्ताह 7 दिवस पर्यंत. आजचा शेवटचा दिवस दहीहंडी काला प्रसाद. बऱ्याच वर्षापासून या गावात प्रत्येक वर्षाला कोणीतरी एक जण पुढं होऊन बाकीचे 10-12 जण मदत करून आणि अशा रीतीनं हा कार्यक्रम बऱ्याच वर्षापासून कनोली गावातच ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी असा हा नाम सप्ताह होत आलेला आहे.
आजचं कितवं वर्ष असेल सांगता येत नाही, हा पाचवं वर्ष आहे. तेव्हा या ठिकाणी वाबळे वस्तीवर पाचव्या वर्षी आज 7 दिवस ग्रंथ ज्ञानेश्वरी, ग्रंथराज असे ज्ञानेश्वरी पारायण झालं. अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आणखी काही कार्यक्रम कीर्तनाचे, भजनाचे, गारूड भारूड प्रत्येक वर्षाला कार्यक्रम होतात. मंडळी बरीच जमते, कीर्तनकारही जमतात, प्रवचनकार. चांगल्या रीतीनं कनोली या गावी कोणी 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 नारळ आणि घेतात पुढच्या कार्यक्रमाचा म्हणून उचलतात नारळ, घेतात नारळ आणि अशा रीतीनं कार्यक्रम पार पाडतो. कोणीतरी एखादा जो नारळ घेतो तो, अर्थात बाकीचे काही 10-5 माणसं आहेत, प्रत्येक 10-5 माणसातून प्रत्येक जण 2-2 हजार काही देतो आणि प्रत्येकानं द्यावेत म्हणजे एकदम नामसप्ताह करणाऱ्या माणसाला पैशाची अडचण भासू नये म्हणून. पण प्रत्येक जे कोणी हा ग्रुप आहे, एक प्रकारचं हे मंडळ आहे, ते अशा रीतीने एका ठिकाणी कुठंतरी सर्वांच्या सहकार्यानं पण प्रामुख्यानं याचा सगळा भाग, पैसा खर्च अर्थ जबाबदारी एकाची. अशा रीतीनं 10-12 माणसं जे काही एक हा कार्यक्रम प्रत्येक वर्षाला करतायत त्या 12 पैकी एकाची आणि नामसप्ताहाची पाळी म्हणजेच वाबळे वस्तीवरचा हा नामसप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह, गारुड भारुड आदी कार्यक्रम, असा हा नाम सप्ताह वाबळे वस्तीवर या ठिकाणी आज दहीहंडी फोडून संपन्न होत आहे. तेव्हा आजचा हा सगळा चांग श्री हरिभक्त पारायण चांगदेव सखाराम पाटील वरपे यांचे वस्तीवर अर्थात वाबळे वस्ती श्री चांगदेव सखाराम पाटील वरपे समस्त गावकरी मंडळी कन्नोली म्हणा, त्यात हा कार्यक्रम चालू आहे. माहिती सांगितली कार्यक्रमाच्या संबंधानं. चांगदेव सखाराम पाटील वरपे यांच्या वतीनं हा कार्यक्रम 7 दिवसाचा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाने आजपर्यंत दहीहंडी ते शेवटच्या महाप्रसादापर्यंत श्री चांगदेव सखाराम पाटील वरपे यांनीच सर्व जबाबदारी सांभाळली, चांगली सांभाळली आणि दहीहंडी काला होऊन महाप्रसाद जनदुनियेला मिळून कार्यक्रमाची पूर्णता सांगता होत आहे. मी थकलेलो आहे, दमलेलो आहे, आजारी आहे. आता हे गाव प्रेमाचं असल्यामुळं मला नाही म्हणता येत नाही. आणि याच वेळेला एक दुसरं कीर्तन आहे, आणि ते होतंही बेटाच्या जवळही होतं आणि ते प्रत्येक वर्षाला असतं, आजही होतं ते. ते आणि ते आमदार रामकृष्ण बाबा वैजापूरचे, त्यांची चिठ्ठी होती मला. आणि माझी आमदार चेअरमन माझे असे त्या विनायक सहकारी साखर कारखान्याचे, ते स्वतःच काही पारायण करतात आणि प्रत्येक वर्षाला करतात. द्वादश स्कंद श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण. कालपासून माझ्याकडे ते बेजार झाले ते लोक, कालही आले, रात्री आले, सकाळी माणूस येऊन गेला, आमदाराची चिठ्ठी आली, करणारे स्वतः माझे आमदारच आहेत. आणि तिकडं मला फार आग्रह होता, पण मला तिकडं जर जाऊन मी आलो असतो आणि ते नुसतं म्हणत होते येऊन फक्त भेटून पंगत बसून जा, तिकडं जर मी गेलो असतो तर आणखी 2 तास उशीर झाला असता. बरं, त्यांना आम्ही ही इथलची जाहिरात दिली की बाबा इकडे कार्यक्रम आमचा ठरलेला आहे, तुम्ही आमची अशी ओढाताण कुत्तर ओढ आमची कशी काय करता. आम्ही इथलची जाहिरात दिली, पण आता जो तो माणूस प्रेमापोटी म्हणा, कशाही अर्थानं म्हणा, आता नेहमी जातो म्हणून म्हणा, त्यांचा आमचा प्रेमाचा संबंध म्हणून म्हणा, आता ते बोलले. पण अखेर मी त्यांना सांगितलं की हा लांबचा कार्यक्रम आहे, दूरचा कार्यक्रम आहे, तुमच्याकडे नाही आलो तर कदाचित तुम्हाला कळू शकेल इकडचा कार्यक्रम जाणं भाग पडलं, लांबचा होता, आणि तुमच्याकडे नाही आलं तर जवळचा भाग असल्यानं आजचं उद्या पुन्हा कधी येता जाता येईल, पण ह्या लोकांना लांबचा असल्यानं आमच्याकडे यायला यांनाही लांब आहे आणि आम्हाला इकडे जायचं लांब आहे, आणि वर्षाचे कार्यक्रम चालू आहेत, ते येऊन नुसतं पंक्तीला परवानगी देऊन जा म्हटले तर आम्ही गेलो नाही, आम्ही सरळ इकडे आलोय. तेव्हा एकाच वेळेला असे कुठे कार्यक्रमाची ओढाताण करीत असतात का? एक माणूस काय काय करणार? बरं, त्यातही मी आजारी, मी कीर्तनात चक्कर येऊन पडतोय, आजपर्यंत फार वेळेला पडलोय मी, आजही माझी काही तब्येत बरी नाहीये. तेव्हा अशा परिस्थितीत आमची कुत्तर ओढ नाही करावी, ओढाताण नाही करावी. तेव्हा अशा काही गोष्टी घडतात त्यामुळं, आणि लांब असल्यामुळं अखेर वेळ होतो. 12 पर्यंत आमचा बेटात वेळ जातो, 12 वाजेपर्यंत आले गेले, स्नान पूजा अर्चा, आणि कमीत कमी 12 तरी तिथून निघायला होतात, आणि यायला 2 तासाचा रस्ता. मग आम्ही 2 तासात धावपळ कमी जास्त ओढा ताण करून आलेले माणसं कसे तरी आणि कोणीकडे तरी वाटला समजूत घाल असं करून आणि आम्ही धावत पळत आलोय, म्हणून तुम्ही फार उशीर केला असं म्हणू नका.
उशीर केला मी का लवकर आलो? आता तरी पटावा तुम्हाला की लवकर आलोय म्हणून. आणि पुन्हा एक कार्यक्रम सोडून आलो. 2 आमदार होते आजी माझी, ते सोडून आलो मी. तुम्ही माणसं आहात, लांबचे आहात, तुम्ही उगा वाट बघत बसावं. त्यांना नाही म्हणून सांगितल्यानंतर आता ते काही करतील, पटदिशी पंगत बसवतील, कोणाचं करून घेतील. पण आता तुमच्याकडं मला उशीर होईल आणि वाट बघू नका आणि पंक्ती करून घ्या. तिथून माणूस यायलाच 2 वाजले असते आणि तिथून पुन्हा तुमचा गोंधळ. म्हणून म्हटलंय की तिकडं न गेलो तर चालेल, आम्ही ते सगळं सोडून देऊन इकडं आलोय. आपणही बसलेले होता, पण मी काही मुद्दाम जाणून बुजून तुम्हाला तिष्ठेत ठेवतोय असं काही नाहीये. आम्ही लोकाला रस्त्यानं भेटतात त्यांना सांगतो की बाबा नका वेळ घेऊ, लोक तिथं वाट बघतात. इथं प्रसादाचा प्रसंग असतो, अन्न शिजवलेलं असतं, प्रसाद शिजवलेला असतो, माणसंही गोळा होऊन बसतात. आणि आम्ही जायचे कधीतरी माणसं ताणले जातात भुकेनं आणि पाण्यानं ताणेनं, आणि आम्ही तरी उशीर किती करावा. बरोबर, लवकर उठावं तर लवकर उठणं होत नाही. थंडीचे दिवस आहेत ना हो, कडाक्याची थंडी आहे, फार थंडी आहे तिकडे, इकडे आम्हाला माहित नाहीये, पण फार थंडी आहे. सकाळी उठायला अवघड जातं, स्नानाला यायला त्याला अवघड जातं, उरका उरकी करायला अवघड जातं, पूजा आहे, अर्चा आहे, 4 माणसं आहेत. तात्पर्य द्या सोडून अशा रीतीनं मला उशीर झाला, तरी माझ्या दृष्टीने मी लवकर आलोय. आणि आता असं करतोय की 5 मिनिटात मी उरकून घेतो, तुमची फक्त बसायची तयारी असू द्या, पंक्तीला बसा, प्रसाद घ्या. हा, देवाचा कथा कीर्तन नेहमी ऐकले तुम्ही, फार ऐकले, पुष्कळ ऐकले. आणि काल्याचं कीर्तन म्हणजे आमचा एक ठराविकच विषय असतो, संप्रदायाचा विषय आहे आणि तो ठराविक विषय आहे. आणि प्रत्येक कार्यक्रमाला काल्याचं कीर्तन असतंच आपल्या सप्ताहामध्ये. आजपर्यंत कितीतरी काल्याचे कीर्तन तुम्ही ऐकलेले आहात, आणि आजही जरी झालं तरी काल्याच्या कीर्तनाचा विषय हा ठरलेला असतो. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं गोकुळात जे चरित्र केलं ते चरित्र काल्याच्या कीर्तनात वर्णन करतात. का तर हा भगवान आहे आणि भगवंताचं मानवी वेशातलं बाल चरित्र आहे, ते फार गोड आहे, अमृतापेक्षा गोड आहे. अमृतापेक्षा त्याचं नाव गोड आहे, अमृतापेक्षा त्याचं स्वरूप गोड आहे, अमृतापेक्षा त्याचं दर्शन गोड आहे. अमृताहीपेक्षा त्याचं दर्शन झालं की जीव कृतार्थ होतो, सुखी होतो. अशा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं मानवी वेशात गोकुळात बालपणी जी एक लीला ज्याला म्हणतात ती क्रीडा साधू संतांनी फार आवडीनं गायलेली. देवाचं चरित्र आहे ते, मानवी चरित्र नाहीये, मानवी बाळाचं नाहीये. मानवी बाळाचे चरित्र आपल्याला गोड लागतात. मग मानवी वेशात हा प्रत्यक्ष कृष्णस्तु भगवान स्वयं कृष्णा भगवान आहे आणि त्याचं बाळवेशातलं चरित्र इतकं गोड आहे, गोड आहे ते ज्यांना कळलंय, ज्यांना अनुभवाला आलंय, अनुभवता आलंय, ते लोक धन्य चला झालं. त्यांना त्या चरित्राच्या पलीकडं, कथेच्या पलीकडं, त्या चिंतनाच्या ध्यानाच्या पलीकडं जगात दुसरं काही नाहीये. असं चरित्र म्हणजे अमृत आहे. नामदेव महाराज म्हणतात ना, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा कामाने गे, सांगा पंढरी राया काय करू यासे, सांगा पंढरी राया काय करू यासे. कारूप ध्यानासी नये तुझे, सांगा पंढरी राया काय करू यासे, सांगा पंढरी राया काय करू यासे. असा हा भगवान आहे. त्याला सगळ्या साधू संतांनी गायलंय. फार गोड आहे भगवान, भगवान गोड आहे. गोड आहे म्हणजे गोड आणि भगवान एकच आहे. त्याला सोडून गोड दुसरं काही नाहीये, चांगलं दुसरं काही नाहीये. चांगले नाम गोमटे रूप, निवती डोळे हरती ताप, विठ्ठल विठ्ठल जप. अति स्वल्प सार मंत्र आहे, अति सोपा आहे, गोड आहे, अमृतापेक्षा गोड आहे. ब्रह्मांडात सगळ्यात गोड अमृत आहे. आणि अमृत ज्याच्या नावापुढं फिका आहे त्याच्या स्वरूपापुढं काय सांगावं तुम्हाला. ज्याला त्याचं दर्शन झालं ना त्याचं कामच झालं. मनुष्य जन्माला येऊन फक्त दर्शन व्हावं तरी माझं ये भेट ये भेट ये देवा रे भेट रे भेट नाही एकदा. कान या रे जग जेटी देई भेटी एक वेळा, भेटी एक वेळा देई भेटी एक वेळा. कानया रे जग जेठे देई भेटी एक वेळा, भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा. काय मुकली लेवणे, काय मुकली लेवणे, सावधानी वेडिले, काय मुकली लेवणे, काय मुकली लेवणे. कानया कृष्णा, कानया हे लाडकं नाव आहे गवळणीचं, यशोदेचं. कृष्णा काना मधुसूदना, कृष्णा काना मधुसूदना, कामिनी मनमोहना, कामिनी मनमोहना. ओ हरे हर म्हणजे भगवान शंकर ज्याचा जप करतोय महाराज, ध्यान करतोय, या कृष्णाचं शंकर ध्यान करतोय. हरी हरी हरे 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 हरे, हा मंत्र सेवाचा, हरे हरे हरे. हा म्हणती जे वाचा, म्हणती जे वाचा, तया मोक्ष, म्हणती जे वाचा तया मोक्ष, हरे मुखे म्हणा.
हरी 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 हा मंत्र शिवाचा. शिव हळहळे तापला, राम नामे शीतळ झाला. राम राम म्हटलं काय, हरी हरी म्हटलं काय, अर्थ येत आहे, एकच आहे ना हो. ओ संप्रदायाचा मंत्र कोणता आहे? राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्रा जपावा सर्व काळ. मंत्र दिला राम कृष्ण हरे. ओ हा मंत्र त्याच्यात रामही आहे, कृष्णही आहे, हरी आहे, जप भगवान शंकर. राम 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 हरी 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 हरी. भगवान ज्याच्या नावाचा जप करतायत. शिव हळहळे तापला, समुद्रमंथनातून विष निघालं. सुरुवात देव दानवानी समुद्र मंथन केलं. क्षीरसागर आपल्या भोवती, भारताच्या भोवती, पृथ्वी भोवती जो समुद्र आहे तो खारा समुद्र आहे. खारट मीठ होतं त्याच्यापासून, त्या पाण्यापासून. क्षीरसागर लांब आहेत, काही दुधाचा सागर, क्षीरसागर असे काही सात सागर आहेत, ते फार वेगवेगळे आहेत, लांब आहेत, आपल्या दृष्टीच्या लांब आहेत. क्षीरसागराचं मंथन केलं देवदानवांनी, त्याच्यातून विष निघालं. विष, हलाहल विष. हलाहल विष म्हणजे आपल्याला अनुभव दुनियेचा ऐकून इंड्रीन ज्याला म्हणतात. इंड्रीन घेतलं म्हणजे माणूस मरतो ना हो. इंड्रीन ज्याच्या पुढे काहीच नाहीये, ते मात्र किमतीच नाही असलो ते हलाल विषय. समुद्र मंथनातून निघालं. अहो ते जाळे सुटलं ना सगळ्याला. मंथन करायचंय अमृता करता, निघालंय विष. आणि ते जर जाळीत सुटलंय तर मग त्याची वाट नको का लावायला.